एक आहे ना, त्याला मी फोन केला, तो म्हणाला आहे आमच्याकडे.
हम्म.
म्हटलं कुठलं वापरायचं, तर तो म्हणाला पहिल्यांदा नांगरी करायची आणि नंतर हे फिरवायचं.
मग बरोबर.
नांगरणी करायची. नांगरी कुठला शब्द?
नांगरणी तर ती पहिले तेच
म्हणजे अगोदर पावसाच्या अगोदर जरासा पाऊस पडतो ना, आपला ओलसर असू दे वाहन.
आता पण आता पण ह्याच्या ह्याच्या अगोदर आहे ना, हे कधी फक्त चिखलीला.
हा, पण ती लोक मी युपीची बघतो ना, ती गवतावरच चालत आहेत हे.
हम्म.
त्यांच्याकडे पाणी कमी ना.
पण हे आता असं फिरणार आहे ना.
हा, हे इकडचं उलट लावायचं नाही म्हणाले. हे उलट लावलं ना असं, आता असं लावलं ना तर चालेल, पण असं फिरायला गेलं ना त्या आत रुतच जाणार
हं. हम्म. हम्म.
असं म्हणाले. आता बघूया, म्हणजे व्हिडिओ तरी तसा दिसतो.
त्याचा व्हिडिओ पण बघितला तुम्ही?
हा, म्हणजे ते यूट्यूबवाले असतात ना आजकाल,
ती पिन पिन इथे ठेव. शोधत राहावं लागेल. पिन दे.
ते यूट्यूबवरच बघून बघून करतो.
आम्हाला यातलं मागवायचं म्हटलं हे जाडायला मागायला लागलं, नऊ नऊचं मागवायला लागलं.
नऊचं मागावं लागलं, ते पण साडेचारचं असणार. हे टोटल किती झालं बघायला पाहिजे होतं ना ते.
त्यांना पेमेंट कसं ऑनलाईनच केलं ना?
हो, अंदाजे अडवतोय.
गणपती बाप्पा.
तुमचं चालू करताना हे असंच असतं,
हो,
नंतर बांधायचं हे हे.
काय ते नाही, ते असं बंद असते ना म्हणून ठेवलं.
तो नांगर.
तो टी टाईप नांगर आहे ना, तो घेऊन ये वरती.
उषा पण थोडी मदत करायला चालली आहे. हा हो, तिला काय तशी सवय नाही.
बोलावर बोल हो नाही काय मग बरोबर आहे.
ठीक आहे, घाणवाट येते. कसं काय?
माती कुसते ना.
हे हे सॉफ्ट आहे इकडे. हे आपण ह्याच्यातच करूया ना?
चालेल.
करू ना?
हा.
हे असं एका एका हाताने असं ते काढतो ना.
हा.
ह्याच्यात गवत कमी आहे ना पण?
तिकडे तिकडं आहे.
हा धूर काढायला तुम्ही काय करतात शेतात?
हा.
काय त्याला काय धुराला काही म- नाही मरत.
हे असं जर करायचं मग माती काढून टाकायची.
पाणी पिकवते ना.
नाही, अशी हलवायची. मग तो हा जातो.
हे बघा असं ना.
असं हलव, असं असं हलवायची.
धूरच खूप येतो.
धुराला सांगा काय करायचं ते.
किती काढलं तरी परत येतो तो.
असं काढायचं ना, तसं खाली हलवायचा की चांगलं.
तुटतं माझं हो.
हा
तुटतं. एक एक काढू.
हा, एक एकच असे आम्ही घेतात.
भरपूर काढ
खाली एकदम खाली पकड.
बुंदाजवळ.
मुन्ना जवळ पकडू.
हा,
असं एक एक,
एक एक काय?
एक एक नाही, चार चार पाच पाच काड्या घ्यायच्या.
पण एकदम खाली पकड, जमिनीच्या जवळ जा.
हा, आणि असं ओढायचं. हा
हा,
हा, आणि असं हलवायचं.
हा, जमतं जमतं. आणि असं पकडायचं आणि मग असं
हा,
एका दुसरी घ्यायची.
असं ना.
हा, एक दोन घे, एवढे जाड नको. एकाच दुसरी घे, अजून खूप लांब.
थांबा, तुम्हाला दाखवतो.
नाही, मला हे नाही जमत, गाच नाही मारायला.
काढा तुम्ही, मी मारते गाठ.
नाही का?
ए ते गवत घेतलंस?
नंतर लावताना काढू.
नाही ना, आत्ता काढ.
हे बघा, असं करायचं.
हा हा.
लावतो ना कसं काढणार?
गवत काढते,
हो, काढते का? आपली माती ना चिकट आहे.
चिकटच असते गवत.
बस खुश.
ते बघ खाली
तुम्हाला अजून सवय नाही ना.
नाही, असं थोडं थोडं काढते मी.
हा, असं काढायचं तर का- खाली ढवलायचं की मग ती माती जाते.
हम्म, हम्म.
थोडं काढलं ना की लक्षात येईल लगेच.
असं असं करायचं, मग ते दुस दुखून येतात.
वरती खेचायचं नाही, जसं पॅरलल ते जमिनीच्या खेचायचं.
हा हा.
चल मला निघायचं आहे उषा, मला निघायचं आहे.
हा. हा, सगळे.
दगड हवं ना.
हां चालेल, झालं. चला थोडा वेळ करते मी आणि चहा चहा द्यायचा यांना आता, आणि पोहे केलेत मी.
चहा ठेवलाय.
चला
जास्त करायचं.
चहाचं पाणी ठेवलं आहे मी, चला जाऊया आपण.
मैत्रिणीला दाखवायची. हम्म, ते दाखवतात.
मैत्रिणीला नाही, सगळ्यांना, आपल्या रामवाडीवाल्यांना.
मग आमच्या पो पोरगी सांगते का कधी गेली होती तिथं मागं होती तेव्हा काढली.
पोरगी
गरब्याचं बघितलं नाही तुम्ही?
बरोबर.
हां हां.
सांगत होती मुलगी आमची.
तुमची मुलगी कुठे होती गरब्याला?
गरब्याला नाही ती तिकडं आता हे जातात नाही.
हो, तुमच्या मुलीचं नाव काय आहे?
अगं ह्याची
प्रांजली. कोण आहे?
प्राणी नाही,
प्रांजली शिंदे.
हे बडब्यांची सून त्यांची. बडब्यांचा मोठा मुलगा आहे ना.
नाही, एक प्रांजली शिंदे म्हणून मला ताई, मला माझं गाव बघायला मिळालं तुमच्यामुळे, धन्यवाद. शिंदेवाडीची आहे का मग? छोट अशी म्हणजे पंधरा वीस एक वर्ष.
हा.
हे आता इथले भात जे काढलंय रोप तरवा, तो आता इथे आणून साईडला ठेवते मी. म्हणजे आपल्याला हे असं परत नांगरणी करायची आहे आणि ह्याच्यामध्ये चिखलणी आणि लावणी करायची आहे.
चिकलनी.
आता हे सगळे मी एकत्र करून ठेवले आहेत. आता मी इकडे घेऊन येणार त्यांना, साईडला ठेवायचे. असे दोन दोन घेऊन जायचे आणि इथे बांधावर ठेवून द्यायचे. म्हणजे आपल्याला ही जागा मोकळी झाली. पडायला होतं.
आम्ही हे माती भर घातली ना, त्याच्यामुळे असं झालेलं आहे. भर काढून टाकायला हवी. एका हाताने टाक ना.
लोक बघतायत जात होती.
आपला आता लावणी लावून करून झालाय एक चोंडा. काय चोंडा म्हणता ना, कोपरा.
हा तोंड.
हा ह्या बघा, ह्या आहेत लावायला टेमकर ताई आणि कोण,
तुझ्या सुगंधा, प्रमिला,
सुगंधा, प्रमिला, प्रमिला ताई, सुगंधा ताई,
दीप्ती दीप्ती.
ह्या दीप्ती का,
हा नीलमची काकी.
नीलमची काकी.
हा असं घेऊन नाही लावून.
हां असं इकडेच घ्या, बस झालं, इथे नका लावू.
उभी राहिली त्याच्यावर नाही घे मोठा म्हणा.
हां
हा असा घे, असा येऊ दे, चांगली जागा आहे ती.
हो.
केलेलं तर आपल्याला हे पाहिजे.
जागा आता भरपूर आहे आपल्याकडे.
हो.
तिथे आता त्यांनी केलंय ना, ते पण छान झालंय, एकदम मक्खन सारखं सॉफ्ट.
हो अक्षय, इकडचं करत नाही मी, नंतर करतो, उरलं तर होत असेल तर.
हा
उरलं तर हा आधी नका करू.
हा नाही करत.
हां तेच.
उगाच मेहनत फुकट जाईल ना.
ते गवत मोठं आहे ना त्याच्यात.
हो गवत आपण त्यातच
आणि त्याच्यात ना लाजरी पण आहे, खूप लाजरी आहे.
होतो पण आव्हान पण पुरेल तसा आहे.
त्याच्यात नाही पण
हो आव्हान पुरेल तसा.
नुसता करून फायदा काय मग?
हो त्यांच्या पण बाजू
हम्म.
मेहनत फुकट जाईल ना.
मेहनत फुकट.
आव्हान नाही ना त्याच्यात.
हा एवढं लागलं तरी बस ग, इथं आव्हान फुकतो आव्हान.
नाही, भात चांगला होतो.
हम्म आपण काय केलेलं आहो ना.
पातेरी मग गाडी भाजली असते ना मस्त.
त्यांना सांगितलेलं गाडी भाजा पातेरी बितेरीला. एक दिवस आम्ही बोलवली असती, आम्ही केली असती.
हा गेल्या वर्षी तुम्हीच होता ना,
हो भात बा
तो दाढ भाजली मी.
पंडिताई आणि तुम्ही, पंडिताई आणि
नाही, जरा मोठ्या पाहिजे होत्या.
त्या कापाय होती आम्ही
अजून मोठे पाहिजे होत्या.
मोठे पाहिजे होत्या म्हणजे आव्हान आज भरपूर झाला असता.
जरा मोठे हवे त्या
गाडी छोट्या
किती किलो टाकला होता भात?
पाच
पाच किलो.
किलोची सगळा मग म्हणूनच कमी नाही तर सगळं कोंड लागलं असतं.
पाच किलो द्या. हा म्हणजे जास्त पाहिजे होता.
जरा
हम्म.
हा हा पाट आहे, पाट आहे हा
जास्त केला.
नाही इकडे लाव.
मला येत नाही.
काहीतरी फुटलं माझ्या पायात तिथं.
असतील काका बिका.
काय काय
काटा होता.
हम्म.
ती काय शेती आपण पण केलेली हो ना.
चला आता हा पूर्ण झालाय आपला एक चोंडा. आता आपल्याला तिकडे जायचंय त्या बाजूला.
भात ह्याला
मग आता हा समोरचा जो आहे ना,
पडला ना.
तर हा दुसरा करायचा आपल्याला. आणि हे बघा, छानपैकी चिखलणी करून ठेवली आहे. आणि एक खाली तिकडचा एक आहे. दोन झाले की बास. आणि आपल्याला उद्या निघायचं आहे मुंबईसाठी. तुम्हाला तर मी टेरेसवरून दाखवते. बघा आता कसं दिसतंय शेत. तर हा एक राहिला आहे शेवटचा. बघा, हा एक झाला आहे, हा सेकंडवाला. आणि हा आपला पहिल्यांदा त्यांनी लावणी केलेला. बघा, अशा प्रकारे बाजूला पण लावणी झालेली आहे सगळ्यांची. असं छान हिरवगार दिसतंय बघा. पावसात असं छान वाटतं न नजारा भात शेतीचा. चला आता हा एक हा एक चोंडा म्हणजे कोपरा झाला की आपली लावणी संपली. मला वाटते हे थोडंसं होईल आज. तर आता पाच वाजले, सो अजून थोडा वेळ करतील, मग आपण राहिलेलं उद्या करायचं आहे आणि मग निघायचं आहे मुंबईला. चला बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then bye.